नमस्कार, मी मिलिंद कांबळे. लखवा म्हणजे घरातल्या एखाद्या माणसाला लखवा झाला तर त्या संपूर्ण घराची हैराणी होते, परेशानी होते आणि तो माणूस खाटेवर पडून राहतो. तर लखव्यावरती आपल्याकडे निसर्ग उपचाराने उपचार करणारे वैद्य राकेश हे आहेत. सांध्यांचे आजार, गॅस, ज्याला शौचाला साफ होत नसेल त्याचे उपचार, सर्वात महत्त्वाचा कॅन्सर, अस्थमा, त्वचारोग म्हणजे सोरायसिस, याच्यावर कोणताही इलाज ॲलोपॅथीमध्ये नाही. वजन वाढवायचं असेल, वजन कमी करायचं असेल तर त्याच्यावर औषध आहे. पित्ताशयामध्ये खडे तयार झाले असतील तर त्याचं ऑपरेशन करावं लागतं, खडे काढून टाकावं लागतात. पण इथे कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन केलं जात नाही. त्या आयुर्वेदिक उपचाराने ते खडे आपोआप पिघळतात आणि असे बरेचसे पेशंट मी पाहिलेले आहेत, म्हणून मी हे तुम्हाला सांगतो. आणि हा उपचार एवढा देखील महाग नाही, अगदी थोड्या रुपयात हा उपचार होतो. त्यामुळे आपण ह्या उपचाराचा लाभ घ्यावा. मधुमेह तर आणि ब्लड प्रेशर, रक्तदाब आणि मधुमेह घराघरात पेशंट आहेत, तर मुळापासून नष्ट करणारे औषधं यांच्याकडे आहेत. दुसरी गोष्ट, मूळव्याध आणि वंध्यत्व म्हणजे ज्याला मूल होत नाही त्यांना, ह्याच्यावर देखील विना ऑपरेशन 100% इलाज हे वैद्य करतात. कावीळ हा महत्त्वाचा आजार आहे, ह्याच्यावर देखील हे उपचार करतात. तसेच नाडी चेक करून हे सगळे उपचार, तुम्हाला कोणता आजार आहे सांगून त्याच्यावर औषध देतात. औषध एवढी काय महाग नाहीत, औषधं अगदी स्वस्त आहेत आणि 100% इलाज हे लखव्यावर छातीठोकपणे सांगतात की 10 दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसेल. तर असे हे वैद्य राकेश आहेत. तर ते आपले आता वज्रेश्वरी यात्रा कालपासून सुरू आहे, 25 एप्रिल 2025 पासून सुरू झालेली आहे. तर वज्रेश्वरी यात्रेमध्ये 2 दिवस ते 3 दिवस आपण हे स्टॉल लावणार आहोत वैद्य राकेश यांना घेऊन. मी तुम्हाला का सांगतो, कारण त्यांनी बरे केलेले पेशंट मी पाहिलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, गोमूत्र, गाईचं दूध किंवा गाईचं तूप ह्याच्यापासून ही औषधं तयार केलेली आहेत. तुम्हाला माहिती आहे गाईचं किती महत्त्व आहे आयुर्वेदामध्ये. नैसर्गिक औषधं हे देतात, याच्यापासून कोणताही साईड इफेक्ट्स नाही आणि 100% गॅरंटी घेतात हे तुमचा आजार बरं करण्याची. तर तुम्ही अवश्य लाभ घ्या. आपल्या वज्रेश्वरीमध्ये यात्रेनिमित्त 3 दिवस ह्या वैद्यांना मी बोललेलं आहे आणि तो स्टॉल कुठे लागेल हे मी आत्ता सांगू शकत नाही, पण तुर्तास मी 2 फोन नंबर ह्या माझ्या डिस्प्लेवर देतो, त्याच्यावर फोन नंबर तुम्ही चौकशी करू शकता. एक वैद्य राकेश यांचा नंबर देतो आणि मी माझा स्वतःचा नंबर देखील डिस्प्लेवर देतो, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधा. आणि कुठे वज्रेश्वरी यात्रेमध्ये स्टॉल आहे, 2 स्टॉल लावणार आहोत आम्ही, कारण मधुमेह प्रत्येक घरात आहे, लकवा मारलेला 1-2 घरात पेशंट आहेच आहे, खाटेवर पडून असतो, त्याचं टॉयलेट बाथरूम खाटेवर होत असतं, अशा माणसाला देखील ते व्यवस्थित करतात आणि मी ते पेशंट पाहिलेले आहेत, म्हणून ही माहिती तुमच्यासमोर आणतो मी. एखाद्या रुग्णाला तरी फायदा झाला त्याचा तर त्याला हे होईल, कमी पैशामध्ये त्याला उपयोग होईल, त्याच्या घरच्यांना समाधान मिळेल, याकरता ही माहिती मी आपल्यापर्यंत पोचवत आहे. कृपया करून कुणालाही दाखवायचं असेल तर उद्यापासून आपले स्टॉल वज्रेश्वरीमध्ये लागतील आणि त्या स्टॉलवरच ते वैद्य नाडी पाहून त्या याच्यावर कोणती औषध द्यायची हे ते ठरवतील. दुसरी गोष्ट अशी, वैद्यत्व आहे ज्याला मूल होत नाही तर त्याला 2 महिन्याची गॅरंटी देऊन त्यांना मूल होतं. असे मी 2-3 पेशंट पाहिलेले आहेत त्यांचे समोर. ते काय अगोदर तुमच्याकडे पैसे मागत नाही किंवा अगदी भरमसाठ पैसे मागत नाही, अगदी मोजके पैसे सांगतात ते, किंवा तुम्हाला मूल झाल्यानंतर पैसे द्या अशी देखील त्यांची गॅरंटी आहे. लकव्याचे पेशंट तुम्ही नसेल उपचार करा, तुम्ही दाखवाल तरी आणा तिथे त्यांना, म्हणजे कोणता तरी मार्ग त्या पेशंटवर निघेल. कृपया करून मी विनंती करतो, तुम्ही ह्या फोन नंबरवर संपर्क साधा. माझं नाव मिलिंद कांबळे, माझं नाव नंबर तुम्हाला डिस्प्लेवर देतो मी. आणि वैद्य राकेश जे निसर्गोपचार तज्ज्ञ आहेत त्यांचाही नंबर मी डिस्प्लेवर देतो. धन्यवाद.